देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
जालना जिल्ह्यातील घनसावंगी मानेपुरी येथे प्रत्येक एकादशीला प्रभात फेरी काढण्यात येते. दर एकादशीच्या दिवशी गावात दिंडी काढण्यात येते. या दिंडीमध्ये गावातील पुरुष व महिला मोठ्या संख्येने सहभागी होतात. या दिंडी संपूर्ण गावात गल्ली गल्लीतून पालखीची मिरवणूक काढण्यात व घराघरातून महिला या पालखीचे दर्शन घेतात व गावात मंदिराच्या ठिकाणी भजन कीर्तन केले जाते. यामुळे गावात भक्तिमय वातावरण निर्माण होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश वाहक, जालना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.